नमस्कार. आज आपण bizgurukul या प्लॅटफॉर्मबद्दल जाणून घेणार आहोत. ते स्वतःला एक डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन मिशन असं म्हणतात. पण ह्याचा नेमका अर्थ काय? चला, हेच आपण आज सोप्या भाषेत समजून घेऊया.
अनेकदा असं होतं नाही का, की आपण आपल्या करिअरमध्ये कुठेतरी अडकल्यासारखं वाटतं, खूप संघर्ष करावा लागतो, सतत इतरांशी तुलना होते आणि मग मनात येतं की अरे रे, वेळीच काहीतरी वेगळं सुरू केलं असतं तर आज चित्र नक्कीच वेगळं असतं.
जर या भावना तुम्हाला तुमच्या वाटत असतील, तर हे विश्लेषण खूप महत्त्वाचं ठरू शकतं, कारण bizgurukul स्वतःला याच समस्येवरचं एक उत्तर म्हणून सादर करतं. आणि त्यांच्या या दाव्याला बळ देण्यासाठी ते एक आकडा समोर ठेवतात, तो म्हणजे 3.5 लाख शिकणाऱ्यांचा. हो, त्यांच्या म्हणण्यानुसार 3.5 लाखांपेक्षा जास्त लोक त्यांच्या या मिशनमध्ये जोडले गेले आहेत. तर मग हे bizgurukul नक्की आहे तरी काय? सोप्या शब्दात सांगायचं तर हे एक ग्लोबल लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे ते 150पेक्षा जास्त देशांमध्ये काम करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तर इंडस्ट्रीमधले एक्सपर्ट्स थेट असे स्किल्स शिकवतात जे भविष्यात कामी येतील. लोकांना खऱ्या जगात यशस्वी करण्यासाठी मदत करणं हाच यांचा मुख्य उद्देश आहे.
आणि ही कौशल्य शिकून काय साध्य करता येतं? तर bizgurukul तीन मुख्य मार्ग दाखवतं. एकतर एक यशस्वी फ्रीलान्सर बनणं, किंवा मग जास्त पगाराची नोकरी मिळवणं, किंवा स्वतःचा व्यवसायच सुरू करणं.
आणि या सगळ्यामागे त्यांची एकच विचारसरणी आहे, जी खूप महत्वाची आहे. ती म्हणजे पदवीपेक्षा कौशल्य जास्त महत्वाची आहेत. खरंय ना? आजच्या जगात तुमच्याकडे डिग्री कोणती आहे ह्यापेक्षा तुमच्याकडे स्किल्स कोणती आहेत हेच जास्त मोजलं जातं. आणि याच पायावर त्यांचं संपूर्ण मॉडेल उभं आहे.
चला तर मग आता त्यांच्या प्रॉडक्ट्सकडे वळूया. त्यांचं पहिलं आणि सगळ्यात मोठं बंडल आहे बिझनेस मास्टरी बंडल. आणि हे फक्त काही कोर्सेसचं कलेक्शन नाहीये, तर याला एक प्रकारे डिजिटल उद्योजक बनण्याचा रोडमॅप म्हणूनच सादर केलं जातं.
या बंडलमध्ये काय काय आहे? तर यात आहे ड्रॉपशिपिंग आणि ॲमेझॉन FBA सारखे प्रॅक्टिकल कोर्सेस. इतकंच नाही, तर स्वतःची मार्केटिंग एजन्सी कशी सुरू करायची हे सुद्धा शिकवलं जातं. म्हणजे एकाच वेळी अनेक मार्गांनी उत्पन्न कसं मिळवायचं यावरच यांचा भर आहे.
पण थांबा, खरी गंमत तर पुढे आहे. या एका बंडलमध्ये नाव नोंदवल्यावर चक्क पाच दुसरे पॉवरफुल बंडल्स अगदी मोफत मिळतात. हो, बरोबर ऐकलं. हेच त्यांच्या व्हॅल्यू प्रपोजिशनचा एक मोठा भाग आहे.
आता पुढे जाऊया त्यांच्या दुसऱ्या बंडलकडे. हे आहे फायनान्स मास्टरी बंडल आणि नावावरूनच कळतंय की ह्याचा फोकस आहे आर्थिक साक्षरतेवर. पैसे कमावणं जेवढं महत्वाचं, तेवढंच ते सांभाळणंही. आणि हेच कौशल्य या बंडलच्या केंद्रस्थानी आहे. यात शेअर बाजाराची अगदी बेसिक माहिती आहे, ॲडव्हान्स लेव्हलचं ज्ञान आहे आणि हो, टॅक्स प्लॅनिंगसारखे अत्यंत महत्वाचे विषयसुद्धा शिकवले जातात.
आणि हो, पहिल्या बंडलसारखंच इथेही एक बोनस ऑफर आहे. म्हणजे या बंडलमध्ये एनरोल केलं की तुम्हाला आणखी 4 बंडल्स मोफत मिळतात. ही त्यांची एक खास पॅकेजिंग स्ट्रॅटेजी दिसतेय. आणि आता तिसरं आणि आजच्या काळात खूप महत्त्वाचं बंडल, इन्फ्लुएन्स मास्टरी बंडल. कारण डिजिटल युगात स्वतःचा प्रभाव निर्माण करण्याची कला खूपच मोलाची ठरते. या बंडलमध्ये तुम्हाला पब्लिक स्पीकिंग म्हणजे लोकांसमोर कसं बोलायचं हे शिकायला मिळतं. सोबतच कॉन्टेंट आणि कॉपीरायटिंग, सेल्स आणि हो, इंस्टाग्राम मास्टरीसारखे विषय आहेत. आणि ते सांगतात की याचा उद्देश फक्त व्हायरल होणं नाहीये, तर एक खरी व्हॅल्युएबल ऑनलाईन ओळख निर्माण करणं आहे.
आणि तुम्ही अंदाज लावला असेलच, या तिसऱ्या बंडलसोबतही तीच गोष्ट आहे. यात नाव नोंदवल्यावर तुम्हाला दुसरे 3 बंडल्स मोफत मिळतात. म्हणजे प्रत्येक मुख्य बंडलसोबत एक अतिरिक्त व्हॅल्यू जोडण्याची त्यांची ही एक पक्की रणनीती आहे. बरं, आता या सगळ्याच्या किमतीबद्दल बोलूया. इथे एक 3 स्टेपची रचना दिसते. पहिली आहे बाजारभाव, म्हणजे या कोर्सेसच्या अंदाजे किंमत. दुसरी आहे त्यांची सवलतीची किंमत, जी ते थेट देतात. आणि तिसरी, जी सगळ्यात कमी आहे, ती आहे विशेष अफिलिएट किंमत. आणि हीच त्यांच्या रेफरल मॉडेलची खरी ताकद आहे.
तर हे एफिलिएट मॉडेल म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगतो. ही एक अशी सिस्टम आहे जिथे शिकता शिकता कमाईची संधी मिळते. म्हणजे जेव्हा कोणी कोर्समध्ये नाव नोंदवतं तेव्हा त्याला एक खास लिंक मिळते. आता जर त्या लिंकवरून दुसऱ्या कोणी कोर्स विकत घेतला तर त्या पहिल्या व्यक्तीला कमिशन मिळतं. सिंपल. ही प्रक्रिया खूप सोपी आहे, फक्त 3 स्टेप्समध्ये. पहिली स्टेप, कोर्समध्ये नाव नोंदवा. दुसरी स्टेप, तुम्हाला मिळालेली खास लिंक शेअर करा. आणि तिसरी स्टेप, प्रत्येक यशस्वी विक्रीवर कमिशन मिळवा. यात तुम्हाला स्वतःचं उत्पादन बनवायची किंवा ते पाठवायची काहीच भानगड नाही. आणि हो, हे ॲफिलिएट मॉडेल काही नवीन नाहीये. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टसारख्या मोठमोठ्या कंपन्या वर्षानुवर्षे याचा वापर करत आहेत. त्यामुळे या बिझनेस मॉडेलला एक प्रकारची ओळख आणि विश्वासार्हता आहे. पण एक मिनिट, या प्लॅटफॉर्मची खरी ताकद फक्त हे कोर्सेस आणि कमिशन मॉडेलच आहे का, की अजून काही आहे? तर इथेच एक महत्त्वाचा ट्विस्ट आहे. त्यांची खरी ताकद त्यांच्या सपोर्ट सिस्टममध्ये आहे असं ते सांगतात. इथे शिकणाऱ्यांना रोज एक्सपर्ट्सकडून मोफत ट्रेनिंग मिळतं. फेसबुक, व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामवर खास कम्युनिटीज आहेत जिथे सगळे एकमेकांना मदत करतात. एवढंच नाही तर डेडिकेटेड कस्टमर सपोर्ट, देश-विदेशात सहली आणि यशस्वी लोकांसोबत थेट भेटण्याची संधी, हे सगळं सुद्धा यात सामील आहे.
आणि म्हणूनच ते स्वतःला फक्त एक प्लॅटफॉर्म नाही, तर एक चळवळ म्हणतात. त्यांच्या मते ही एक अशी चळवळ आहे जिथे लोक एकत्र येतात स्वतःच्या अटींवर जगायला शिकण्यासाठी, आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी.
तर हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न नक्कीच मनात येतो, अशा प्रवासात एखाद्या व्यक्तीची स्वतःची यशोगाथा कशी असू शकते? जरा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? आणि याच प्रश्नासोबत आजचं हे विश्लेषण आपण येथेच थांबूया.